Shri Swami Samarth. जे वर्णन कराल तेच वास्तवात येईल. What you describe shall be prescribe. जे तुम्हाला हवं आहे त्याच्यावरच लक्ष केंद्रित करा, जे नको आहे त्यावर नाही. अरे रे रे, किती बिघडली आहे तुझी तब्येत, किती अशक्त दिसते आहेस नेहा. नेहाला भेटायला येणारे सगळे लोक असंच नकारात्मक बोलायचे. जेव्हा आजारी होती कित्येक दिवस ती कॉलेजलाही जात नव्हती. रोज तिला भेटायला खूप लोक येत होते. तुम्हालाही असा अनुभव कधी ना कधी आलाच असेल. आपल्याकडे जेव्हा कोणी आजारी असतं तेव्हा त्याला गेट वेल सून म्हणायला लोक फळ पुष्पगुच्छ घेऊन येतात. त्यांच्या हातात फूल असली तरी त्यांचा दृष्टिकोन मात्र काटेरी असतो. खरं तर हे त्यांनाही माहीत नसतं, पण कळत न कळत त्यांच्याकडून काही नकारात्मक काटेरी शब्द बोलले जातात. त्याने आजारी माणूस दुखावला जातो आणि त्याचा आजार आणखीनच बळावतो. आज नेहाला भेटायला तिचे टीचर आले होते. तेव्हा तिला पाहताच ते म्हणाले, व्हेरी गुड नेहा, आज तू खूपच फ्रेश दिसते. टीचरची ती पॉझिटिव्ह कमेंट ऐकून नेहाला खूप बरं वाटलं. मग बोलता बोलता टीचरनं नेहाला एक रहस्य सांगितलं. हे बघ नेहा, जर तुला लवकरात लवकर बरं व्हायचं असेल तर त्याला इलाज डॉक्टरांप्रमाणेच तुझ्याकडेही आहे. टीचरचं बोलणं ऐकून नेहाला खूप आश्चर्य वाटलं. टीचर म्हणाल्या, आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा आपलं मन सतत बडबड करायला लागतं. त्याच्याकडे लक्ष न देता आपण अशा गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला हवं ज्यामुळे आपण आजार लगेच बरा होईल. ती गोष्ट कोणती? नेहाने विचारलं. तेव्हा टीचर म्हणाल्या, स्वास्थ्य. आपण जर आपल्या स्वास्थ्यावरच फोकस ठेवला तर आपल्याला कधी कुठलंही आजारपण सतावणार नाही. म्हणून आता तू या आजारापलीकडे लपलेल्या आरोग्यावर लक्ष केंद्रित कर. कारण सगळे लोक जीवनात काय हवंय यापेक्षा काय नकोय त्यावर लक्ष ठेवतात. त्यामुळे त्यांना जे नकोय नेमकं तेच त्यांना मिळतं. टीचरचं असं बोलणं ऐकून नेहाचा विचार बदलतो. ती थोड्याच दिवसात बरी झाली. नंतर तिला कळून चुकलं की तिचा आजार तर फक्त 2 दिवसाचाच होता, पण केवळ विचार नियमांचा योग्य उपयोग न केल्यानं तो खूप वाढला. विचार नियमांनी तुमच्या हितासाठी काम करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर नेहमी तिसरा नियम वाक्य लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाय त्याचा प्रत्यक्षात उपयोगही केला पाहिजे. ते म्हणजे जे तुम्हाला हवंय त्याच्यावरच लक्ष केंद्रित करा, जे नकोय त्यावर नाही.
एक छोटा मुलगा त्याच्या वडिलांबरोबर पहिल्यांदा डोंगर चढत असतो. चढत असताना ठेच लागल्यामुळे तो वेदनेने विव्हळला, आई ग! काही क्षणातच डोंगर दऱ्यातून प्रतिध्वनी आला, आई ग, आई ग. मुलाला खूप गंमत वाटली. त्यानं डोंगराकडे तोंड करून विचारलं, तू कोण आहेस? परत डोंगराकडून तोच प्रश्न विचारण्यात आला. मुलाचं कुतूहल आणखीनच वाढलं. मग तो जोरात ओरडला, तू कोण आहेस मूर्खा? डोंगरातून असाच प्रतिध्वनी आला, तू कोण आहेस मूर्खा? तेव्हा गोंधळलेल्या मुलानं वडिलांना विचारलं, बाबा, हे नेमकं काय चाललंय? मी जे बोलतोय तेच मला ऐकू येतंय. बाबा म्हणाले, थोडा धीर धर आणि हे बघ. आणि मग ते डोंगराकडे तोंड करून ओरडले, तू दुनियेचा बादशाह आहेस. लगेचच डोंगरातून अनेक वेळा प्रतिध्वनी आला, तू दुनियेचा बादशाह आहेस, तू दुनियेचा बादशाह आहेस. मुलाला अजूनही काही कळलंच नव्हतं. तेव्हा त्याचे बाबा गुडघ्यावर बसत मुलाला डोळ्यात पाहत म्हणाले, डोंगराकडून अनेक वेळा ऐकू येणाऱ्या आवाजाला लोक प्रतिध्वनी म्हणतात, पण माझ्या मते हेच तर जीवन आहे. तू जे काही बोलतोस तेच तुला डोंगराकडून प्रतिध्वनीच्या रूपात परत मिळतं. त्याचप्रमाणे आपण जीवनात जे काही बोलतो, जे काही करतो तेच आपल्याला जीवनाकडून अनेक पटीने परत मिळत असतं. बाबा अतिशय प्रेमाने बोलत होते, जणू ते आपल्या मुलाला आयुष्याची शिदोरीच देत होते. बाबाच्या बोलण्यावर मुलगा म्हणाला, बाबा, मी माझ्या आयुष्यात नेहमीच चांगलं काम करायचा प्रयत्न करेल, म्हणजे त्याच्या बदल्यात मलाही सगळं चांगलंच मिळेल. या छोट्याशा कथेतून हा संदेश मिळतो की आपल्या मनात प्रकट होणारे सर्व विचार म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपण निसर्गाला दिलेला आदेश, ऑर्डर्स असतात. आपण आपल्या जीवनात याच आदेशानुसार सर्व घटना घडत असतात.
म्हणूनच तुम्हाला जीवनात जे हवं आहे त्याचा जागरूकतेने आणि सातत्याने विचार करा. केवळ त्यावरच लक्ष केंद्रित करा. जे तुम्हाला नको आहे ते तुमच्या प्रार्थनेमध्ये, विचारांमध्ये येता कामा नये.
हेच यशप्राप्तीचे रहस्य आहे. आपण जेव्हा आपल्या न आवडणाऱ्या गोष्टींवर फोकस ठेवतो तेव्हा त्याच नकारात्मक गोष्टी आपल्या जीवनात घडू लागतात. कारण सकारात्मक विचारांप्रमाणेच कोणतेही नकारात्मक विचार देखील मानवी मनासाठी एखाद्या आदेशासारखाच असतात. म्हणून निसर्गाला योग्य आदेश देणं खूप महत्त्वाचं असतं, विशेषतः जेव्हा गोष्ट आपल्या आनंदाची, सामाजिक संबंधाची म्हणजे सोशल रिलेशनशिप्स आणि सेल्फ डेव्हलपमेंटची असते. आपण निसर्गाला कोणता आदेश द्यायचे हे दररोज विविध रूपात आपल्या समोर येत असतं. जसं सकाळी वर्तमान उघडताच आपल्यासमोर काही नकारात्मक बातम्या येतात. आता निर्णय आपल्याला घ्यायचा असतो की हे नकारात्मक आदेश आपल्या मनात रुजू द्यायचे की नाही.
टीव्हीवर बातम्या बघताना त्यातले नकारात्मक तपशील पाहून आपण नकळत नकारात्मक विचार करू लागलो आणि आपल्याकडून चुकीचे आदेश दिले जातात. कारण सनसनाटी बातम्या बघत असताना मनात विचार येत राहतात, जग बिघडत चाललंय, आजकाल खऱ्याला न्यायच नाही, महागाई, भ्रष्टाचार वाढत चाललाय, अपराधही वाढत चाललेत. आता टोकाच्या नकारात्मक विचारामुळे आपल्याकडून निसर्गाला चुकीचे आदेश दिले जातात. समाजात जेव्हा या गोष्टींविषयी जागरूकता निर्माण होईल तेव्हा लोक चुकीचे आदेश देणं थांबवू. कधीकधी अतिशयोक्ती करतात. त्यांना या गोष्टीची कल्पनाही नसते की त्यांच्या सनसनाटी बातम्यामुळे कित्येक लोक सतत नकारात्मक विचार करू लागतात आणि चुकीचे आदेश देऊन स्वतःचं नुकसान करून घेतात. तर मित्रांनो, यातून एकच आपल्याला शिकायला मिळतं की आपल्याला फक्त पॉझिटिव्ह गोष्टींकडेच लक्ष द्यायचं आहे, निगेटिव्ह गोष्टींवरती बिलकुल फोकस करायचा नाही आहे. जो आपण विचार करतो, जे आपण बघतो तेच आपल्यासोबत होत असतं. म्हणून तुम्हीही पॉझिटिव्ह बघा, पॉझिटिव्ह करा, सगळं चांगलंच होईल. तर मित्रांनो, आजची ही माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक करा व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.